राज्य उत्पादन शुल्क विभागानं बार्शी तालुक्यामध्ये केलेल्या कारवाईमध्ये दोन घरांवर छापा टाकून 1 लाखांचा देशी विदेशी दारूचा साठा जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी एका विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला.
बार्शी तालुक्यातील ढेमरेवाडी आणि घोळवेवाडी या गावातील दोन घरांमध्ये छापा टाकून 1,06,050 रुपये किमतीचा देशी विदेशी दारूसाठा जप्त करण्यात आला. राज्य उत्पादन शुल्क विभागानं ही कारवाई केली असून एकाला अटक करण्यात आली. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीनं बार्शी तालुक्यातील ढेमरेवाडी या गावातील प्रमोद महादेव घोळवे याच्या त्रिमूर्ती निवास या राहत्या घरात छापा टाकण्यात आला. छाप्यात राज्य उत्पादन शुल्क विभागानं देशी दारूच्या तसंच विदेशी दारूच्या असा मिळून एकूण 67,110 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या गुन्ह्यातील आरोपी प्रमोद घोळवे याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला. अन्य एका कारवाईत पथकानं घोळवेवाडी तालुका बार्शी येथील विवेक महादेव घोळवे याच्या दत्तकृपा या राहत्या घरात छापा टाकला. घरातून देशी विदेशी दारूचा एकूण 38,940 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.